नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
वाकुर्डे योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे, बि जि. पाटील. 500 एकर पिकाऊ जमीन नापीक, बळीराजा शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. वाकुर्डे योजनेच्या जीवावर गेली 15-20 वर्ष येथील आमदारांनी निवडणुका लढवल्या. तीच वाकुर्डे योजना स्थानिक शेतकऱ्यांसाठी शापित ठरत असल्याचे बि जि. पाटील यांनी काल इस्लामपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी वाकुर्डे बुद्रुकसह परिसरातील शेतकरी रामचंद्र शेटके, शिवाजी वसंत शेटके, नाथा यशवंत शेटके, भावसो जाधव, बाळू दगडू शेटके उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की पडवळवाडी, नळवा वस्ती, माळ वस्ती, नारजी वस्ती, तरसे वस्ती, रामोशी वस्ती, पारगावकर वस्ती, ढाकली अंत्री, ज्योतिबा मंदिर ते मानकरवाडी या परिसरातील कालव्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे हे शेतकरी गेल्या 7 वर्षापासून सांगत आहेत. मात्र त्यांच्या या अर्जाकडे शासनाने कानाडोळा केला आहे. त्यामुळे त्यांच्या संयमाचा बांध सुटला आहे.
वास्तविक वाकुर्डे बुद्रुक योजना ही कराड आणि वाळवे तालुक्याला आणि शिराळा तालुक्याला वरदान ठरणारी योजना म्हणून हिचं भूमिपूजन मोठ्या थाटामाटानं झालं, गाजावाजा झाला. परंतु प्रत्यक्षामध्ये गेली 2010पासून जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवामध्ये या वाकुर्डे योजनेचा लाभ वाळवे तालुक्याला असणाऱ्या वंचित गावांना झालाच नाही. पाणी येतं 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 म्हणेपर्यंत 110 ते 20 दिवस पाणी सोडलं, परंतु पाणी कॅनॉलच्या गळतीमुळं वाकुर्डे ते पडवळवाडीचा जो भाग आहे, किंबहुना पडवळवाडी, बादेवाडी, बोगद्यापासून पाणी पडतं ते पडवळवाडी आणि तलावापासून पुढे मानकरवाडीपर्यंत बंदिस्त पाईप असेपर्यंत या तलावाचं अंतर 10 किलोमीटर आहे आणि या 10 किलोमीटरमध्ये प्रचंड मोठ्या भ्रष्टाचार झाला. कॉन्क्रीट लाईन्स त्यामध्ये खराब निकृष्ट दर्जाचे केले गेले, ज्याला आपण स्तर म्हणतो, कॉन्क्रीट स्तर, अस्तरीकरण. याशिवाय दगडी बांधकाम जे एक ते पहिल्या किलोमीटरमध्ये झालं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं, म्हणजे त्याच्यामध्ये सिमेंट न वापरता तसंच दगड वापरले गेले. परिणामी त्या दर्जा सुटल्या गेल्या आणि ते दगडात मोठमोठ्या भेगा पडून त्या दगडामधून प्रचंड पाण्याची गळती होऊन आज जे आमच्याबरोबर सगळे शेतकरी आलेले आहेत वाकुर्डे बुद्रुकचे, या सर्वांचं अपरिमित नुकसान आज अखेर होत आहे. गेल्या साधारणपणे 8 वर्षात 10-10 दिवसाचं ट्रायल केलं, परंतु यावर्षी पाण्याची टंचाई असल्यामुळं सलग 120-30 दिवस केवळ ट्रायलच्या नावावर घालवले. आणि या जलसंपदा खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला लेखी लिहून दिलं होतं की आम्ही झालेल्या पिकाची नुकसान भरपाई देऊ, परंतु कुठलीही नुकसान भरपाई दिलीच नाही. आणि रेटून काम करणं हा यांचा पायंडा पडलाय. त्यामुळं आम्ही गेले 3 महिने सातत्यानं पाठपुरावा केला, मागणी केली की वाकुर्डे बुद्रुकच्या या तलावाच्या कॅनॉलमुळं जे काही पाण्याची गळती होत्या ती गळती न होता पाणी द्या, वाळवे तालुक्याला पाण्याची गरज आहे. परंतु पाणी या ठिकाणी पोचलंच नाही. रेठरे धरणला 4 तास, वाघवाडीला 2 तास, ढगेवाडीला मिळालंच नाही, कारवा तसाच उपाशी आहे, ओझरड्याला मिळालंच नाही. आणि किंबहुना त्यांनी गैरप्रचार चालू केला की बीजी काका शेतकऱ्यांना घेऊन पाणी आवर्तन थांबवतोय, असा कुठलाही भाग नाही. खरं तर पहिल्या 3 किलोमीटर केलेल्या खराब कामामुळं, निकृष्ट दर्जाच्या कामामुळं राजकारणी असणारे सत्ताधारी आणि कंत्राटदार इंजिनियर यांच्या मिलीभगत असल्यामुळं या सगळ्यांनी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून पैसा कमवला आणि त्यामुळं हे खराब काम झालं. आमची प्रमुख मागणी आहे की आम्ही खरं तर पहिल्यांदा आमची चौकशी मागतोय, त्याकरता आम्ही पैसे घेऊन आलो, चेक घेऊन आलो आहोत आणि हा चेक घेऊन ED, CID, narco test सगळ्या लाचलुचपत खात्याची चौकशी आमची व्हावी आणि या खात्यामध्ये जे इंजिनियर आहेत, कंत्राटदार जे आहेत, जे उच्च पदस्थ आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या फाईलवर सह्या केल्या त्या सगळ्यांची नार्को टेस्ट व्हावी आणि चुकीच्या कामाबद्दल, काम खराब झाल्याबद्दल यांची रवानगी जेलमध्ये करावीत आणि यांच्यावरती फौजदारी गुन्हे फसवणुकीचे दाखल करावेत. किंबहुना आमचं लास्ट व्हिजन असं आहे की तातडीनं आम्ही 16 तारखेला 16 मेला करमजाई देवीच्या मंदिरासमोर या प्रमुख मागणीसाठी, न्याय हक्कासाठी आमरण प्राणांतिक उपोषण शेतकऱ्यांना बरोबर घेऊन मी स्वतः करणार आहे आणि प्राणाची बाजी लावणार आहे. कारण
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.